नमस्कार मित्रांनो, मी भावेश पाटील. जर तुम्ही माझा घोडबंदरच्या किल्ल्यावरचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये दोन गोष्टींचा उल्लेख प्रामुख्याने आला होता, एक पोर्तुगीज आणि दुसरा वसई. बरेच दिवस झालं मनात होतं वसईच्या किल्ल्यावरती व्हिडिओ करावा. त्या किल्ल्यावरती रिसर्च सुरू केली. यूट्यूबवर अवेलेबल असलेले सर्व व्हिडिओ पाहिले. हा किल्ला आधीच भरपूर लोकांनी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. आता यात मी नवीन काय दाखवू असा प्रश्न मला पडला. योगायोगाने यशवंत केळकर यांचे वसईची मोहीम हे पुस्तक हाती आले. साष्टी आणि वसईच्या भूमीत मराठ्यांनी केलेल्या पराक्रमाचे एक सुवर्ण पर्व माझ्या हाती आले. हा इतिहास वाचताना माझे मन भरून आले. इतिहासकारांच्या मते आशिया खंडाच्या इतिहासात पहिल्यांदा एखाद्या पाश्चात्य सत्तेचा पाडाव करून तेथील स्थानिक सत्तेने तिला हद्दपार केले. मग मी या वसईच्या किल्ल्याचा नाद सोडला आणि वसईच्या मोहिमेत हात घातला. मुळात केळकर यांचे वसईची मोहीम हे पुस्तक 400 पानांचे आहे. यामध्ये 48 पानांचे फक्त संदर्भ आहे. आजवरती उपलब्ध असलेल्या सर्व कागदपत्रांचा अभ्यास करून ही कथा विस्ताराने मांडण्यात आली आहे. या मराठा पोर्तुगीज संघर्षाची ठिणगी कशी आणि कुठे पेटली याची पार्श्वभूमी फार जुनी आहे. ती जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल, कारण त्याशिवाय चिमाजी अप्पांनी केलेल्या वसई विजयाचं महत्त्व आपल्याला कळणार नाही.